प्रधानमंत्री यांच्या प्रधानमंत्री कार्यकाळाला अकरा वर्ष पूर्ण झालेले या अकरा वर्षात जो कारभार आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केला त्यामध्ये प्रामुख्यानं सेवा सुशासन गरीब कल्याण हे मुद्दे डोळ्यासमोर घेऊन आपल्या प्रधानमंत्र्यांनी कारभार केलेला आहे आणि त्यामुळं हा जो कार्यकाळ अकरा वर्षाचा हा कार्यकाळ या देशाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी दिला जाईल अशा प्रकारचा हा कार्यक्रम आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या देशाची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे या एकशे चाळीस कोटी पैकी ऐंशी कोटी जनता ही दारिद्रशेखाली होती या ऐंशी कोटी जनतेला आपलं जीवन इतरांप्रमाणे सहजरित्या जगता यावं यासाठी या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी गरीब कल्याणाचा अजेंडा तयार केला आणि ज्या काही गरीबाच्या कल्याणाच्या योजना आहेत त्या योजना शेवटच्या माणसापर्यंत कशा पोहोचतील यासाठी अमलबणी सुरू केली त्यामध्ये प्रामुख्यानं पाच किलो धान्य मोफत देणार आयुष्यभार आयुष्यमान भारत योजनेच्या अंतर्गत गरीब कुटुंबाला पाच लाख रुपयाचा आरोग्यासाठी अर्थसहाय्य करणं शंभर रुपयामध्ये गॅस कनेक्शन देणं या देशातल्या चाळीस टक्के नागरिकांनी बँकेची पायरी सगळी नव्हती बँकेमध्ये अकाउंट नव्हतं प्रधानमंत्र्यांनी जनधन अकाउंट नावाची योजना सुरू केली आणि जवळपास चाळीस कोटी नागरिकांनी बँकेमध्ये अकाउंट खोलले ज्या नागरिकांनी बँकेमध्ये अकाउंट खोलले नाही त्यांच्या घरी जाऊन बँकर्सने अकाउंट खोलले आणि जसं पूर्वी बँकेमध्ये अकाउंट जर खोलायचं असेल तर पाचशे रुपये डिपॉझिट करावं लागायचे त्याऐवजी झिरो बॅलेन्सवर अकाउंट खोलण्याची योजना आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्याने सुरू केली चाळीस कोटी जणांनी अकाउंट ओपन केले त्यापैकी प्राथमिक वीस कोटी महिलांनी यामध्ये अकाउंट ओपन केलं जीबीटीचा वापर करून सामान्य माणसाच्या बँक खात्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार होणार नाही यासाठी डीबीटी योजना आणली आणि सरळ ज्या काही सरकारच्या योजनाचा फायदा आहे तो फायदा त्या शेतकऱ्याला त्यांच्या खात्यात मिळाला आपल्या माहिती की या देशाचे प्रधानमंत्री राजीव गांधी असताना त्यांनी सांगितलं होतं की मी दिल्लीहून एक रुपया जर पाठवला तर फक्त पंधरा पैसे त्या लाभधारकाला मिळतात म्हणजे पंच्याऐंशी टक्के भ्रष्टाचार दिल्ली बसून तर लाभधारकापर्यंत हा होता तो आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तो आता या ठिकाणी नष्ट झालेला आहे प्रधानमंत्री आवास योजना आहे जल जीवन मिशन शेतकऱ्याची किसान सन्मान योजना अशा अनेक योजना आहेत या योजना या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी गरीबासाठी राबून गरीबाचं जीवन इतरांच्या बरोबरीनं सहजित्या जगण्यासाठी खऱ्या अर्थानं कारभार या ठिकाणी केलेला आहे भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी या अशा प्रकारच्या अनेक योजना या प्रधानमंत्र्यांनी आपल्या राबवलेल्या आहेत आपल्याला हे पाहिजे की आपल्या देशाची अर्थव्यवस्था दोन हजार चौदा हे अगरव्या नंबर होते पण आता जी काही आकडेवारी आली त्यामधून आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही जवळपास चौथ्या क्रमांकाचं वाढवण्यात गेल्या अकरा वर्षात सबका साथ सबका विकास सबका विश्वास या संकल्पनेनुसार या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कारभार केलेला आहे आपलं हे माहिती की आता पाकिस्तानी अमेरिकेने आपल्या देशाच्या अमानश नागरिकांवर हल्ला केला परंतु जेव्हा जो हल्ला केला त्याला उत्तर म्हणून आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ऑपरेशन शेंदूरच्या माध्यमातून त्यांच्या घरात घुसून या जीएसटीच्या करावया व्यवस्थेतील जो भ्रष्टाचार होता तो भ्रष्टाचार संपवणं आणि काश्मीर सारख्या प्रदेशाला कलम तीनशे सत्तर जे लागू केलं होतं ते तीनशे सत्तर कलम आठवण्यासाठी गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीनं संघर्ष केला ते तीनशे सत्तर कलम आठवलं होतं आणि खऱ्या अर्थानं अखंड भारत आता मोदींच्या काळामध्ये झालेला आहे भारताच्या विकासामध्ये ज्या ज्या काही या गोष्टी गरीब करण्याचा अजेंडा असू द्या पाकिस्तानी अमेरिकेला त्यांच्या घरात मारण्याचं काम असू द्या कार्यकाळात काम झालं मोदीजीनी हे सर्व श्रेयचाळीस कोटी जनतेला दिलं अकरा वर्षाचा हा कार्यकाळ या देशाच्या इतिहासामध्ये कोरोना क्षण दिलेले अशा प्रकारचा हा कार्यकाळ आता भास्करांनी सांगितल्याप्रमाणे की देशभर प्रत्येक जिल्ह्यात या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी अकरा वर्ष अशी कामगिरी केली की जे स्थिती समोर ठेवावी या उद्देशानं ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे मला असं वाटतं याहीपेक्षा तो पुढचा काळ आहे त्या काळात तापण्या करा होईल अशी आपण सर्वांना अपेक्षा करू धन्यवाद